धुळ्यात वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा, पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे. धुळे शहरातील वाहतूक व्यवस्थेला शिस्त लावण्यासाठी आणि वाहतूक कोंडी टाळण्यासाठी शहर वाहतूक विभाग अधिक सक्रिय झाला आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांना पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी 8 दिवसांचा अल्टिमेटम दिला आहे. या नियमांचे पालन न केल्यास कठोर दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे. या मोहिमेअंतर्गत दुचाकी सवारांनी 8 दिवसांच्या आत आपल्या वाहनावरील प्रेशर हॉर्न आणि बुलेट सारख्या वाहनांना असलेले कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर काढून टाकावेत, असे निर्देश देण्यात आले आहेत. या नियमांचे पालन न करणाऱ्याकडून सायलेन्सर जप्त करून मोठ्या प्रमाणात दंड आकारला जाईल. तसेच वाहन चालवताना मोबाईलवर बोलण्यास सक्त मनाई असून वाहतुकीस अडथळा निर्माण होईल अशा पद्धतीने रस्त्यावर कुठेही वाहने उभी करू नयेत, अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. सर्व वाहनधारकांनी वाहतूक नियमांचे तंतोतंत पालन करावे, असे आवाहन वाहतूक विभागाकडून करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक विभाग प्रेशर हॉर्न, कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर, फॅन्सी नंबर प्लेट वापरणाऱ्या आणि वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकावर कठोर दंडात्मक कारवाई करणार आहे. पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली. या मोहिमेमुळे धुळे शहरातील वाहतूक अधिक सुरळीत होईल अशी अपेक्षा आहे. सर्व नागरिकांनी वाहतूक विभागाला सहकार्य करून नियमांचे पालन करावे, असे आवाहनही करण्यात आले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आहे आपल्याला इथे तुम्हाला माहीत आहे की धुळे शहरामध्ये फार वाहतुकीचा मोठा प्रॉब्लेम आहे. तर आपण आता सर्व प्रकारच्या वाहनावर कारवाई करणार आहे. पण त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमची विनंती आहे लोकांना की ज्यांच्या बुलेटला सायलेन्सर लावलेलं आहे, ज्यांनी फॅन्सी नंबर प्लेट लावलेली आहे, ज्याच्या गाडीला प्रेशर हॉर्न आहे, ते त्यांनी स्वतः काढून घेतलं पाहिजे. आणि जर त्यांनी काढून नाही घेतलं तर आम्ही दंडात्मक कारवाई करून ते स्वतः काढून घेणार आहे. आमची लोकांना विनंती आहे की 8 दिवसामध्ये त्यांनी सगळे काढून घेतले पाहिजे. आता शाळा सुरू झाल्या आणि मुलांच्या अभ्यासाचा वेळ आहे. बरेच वयोवृद्ध लोकांना ते सायलेन्सरचा त्रास होतो, कर्कश हॉर्नचा त्रास होतो. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की लोक त्याच्यामध्ये बरेच लोक चालू गाडीवर मोबाईलवर बोलतात. ते मोबाईलवर पण लोक बोलले नाही पाहिजे. त्याचा 1000 रुपये दंड आहे. तुम्हाला 2 मिनिटाच्या मोबाईलसाठी 1000 रुपयाचा दंड पडतो. लोकांनी मोबाईलवर बोलू नये, वाहन उभं करून त्यांनी बोललं पाहिजे आणि ते सर्व नियमाचं पालन लोकांनी केलं पाहिजे. आता आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या नेतृत्वात एकदम सक्त कारवाई करणार आहे.
ते मग कुठले हातगाडीवाले असतील, अवैध वाहतूकवाले असतील आणि मोटरसायकलवाले, टिपण सीट वगैरे सगळ्या याच्यामध्ये. परंतु आमची एक जनतेला विनंती आहे की त्यांनी प्रेशर हॉर्न म्हणजे जे लावले असेल तर सायलेन्सर ते स्वतः त्यांनी काढून घेतले पाहिजे. आणि आम्ही आता ही कारवाई काय फक्त एक दिवस चालणार असं नाही, ही सतत कारवाई चालणार आहे. आणि पुढच्या 15 दिवसात, 8 दिवसात धुळ्याची तुम्हाला दिसेल वाहतुकीचा पूर्णपणे नियमानुसार वाहतुकीचं पूर्ण सिस्टमॅटिक वाहतूक इथे आम्ही करणार आहे.